राणे, श्री महेश लांडगे, श्री अमित साटम, श्री रणधीर सावरकर.
मी
अहं नितेश नीलम नारायण राणे यः विधानसभा सदस्यत्वेन निर्वाचितः अस्मि. ईश्वरस्य नाम्ना शपे यदहं विधिना स्थापितं भारतस्य संविधान प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारिष्यते तथा भारतस्य प्रभुताम् अखण्डतां च अक्षुण्णां रक्षयामि तथा यत् पदं ग्रहीतुम् अहम् उदयितः अस्मि तस्य कर्तव्यामि श्रद्धा पूर्वकं निर्वक्ष्यामि. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.